एका पिकअपमध्ये महिला बसल्या होत्या. या महिला एकमेकांच्या मैत्रिणी, नातेवाईक, एकाच गावात राहणाऱ्या, एकाच बचत गटात सोबत काम करणाऱ्या. या महिलांचा प्रवास तसा आनंदात सुरू होता. पिकअपमध्ये त्या भजन गात होत्या, विठ्ठलाचा गजर करत होत्या. कुणाच्या चेहऱ्यावर हसू होतं तर कुणाचे हात भक्तिभावाने जोडलेले होते. कुणी हे सगळे क्षण आपल्या मोबाईलमध्ये कैद करत होतं. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद होता. पण हेच क्षण आपल्या आयुष्यातले शेवटचे क्षण असतील याचा अंदाज कुणालाच नव्हता. श्रावणी सोमवार निमित्त कुंडेश्वरला निघालेल्या या महिलांच्या गाडीचा अपघात झाला आणि एकूण 10 महिलांना आपला जीव गमवावा लागला. तर 25 महिला आणि काही लहान मुलं या अपघातात जखमी झाली. या महिलांनी गाडीत केलेला विठुरायाचा गजर, देवदर्शनाला जायचं म्हणून त्यांनी घेतलेल्या एकसारख्या साड्या हा त्यांच्या आयुष्यातला शेवटचा आनंदाचा क्षण ठरला. पण या महिलांचा अपघात नेमका घडला कसा, या महिलांसोबत झालं काय, पुण्याच्या खेडमध्ये झालेल्या या अपघाताची संपूर्ण माहिती घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. तिसऱ्या श्रावणी सोमवारचं निमित्त साधून 11 ऑगस्टला पाईटजवळच्या डोंगर रांगेत असलेल्या कुंडेश्वर मंदिर दर्शनासाठी पापळवाडीमधल्या 35 महिला आणि 2 मुलं MH 14 GD 7299 या नंबरच्या पिकअप टेम्पोमध्ये बसून जात होत्या. दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास या महिला असलेला पिकअप कुंडेश्वर घाटातल्या पहिल्या तीव्र चढावर चढत होता. नेमकं त्याचवेळी पिकअप चालक ऋषिकेश करंडेचं पिकअपवरचं नियंत्रण सुटलं आणि टेम्पो उलटला. जवळपास 5 ते 6 वेळा पलटी घेत हा टेम्पो 100 ते 150 फूट खाली दरीत कोसळला. अपघात एवढा भीषण होता की काही महिला जागेवरच मृत्युमुखी पडल्या. अपघाताचा आवाज ऐकून आणि समोर असलेलं भीषण दृश्य बघून लागलीच आजूबाजूच्या नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. या घटनेची माहिती पाईट गावात समजली आणि तिथल्या ग्रामस्थांनीही तातडीनं अपघाताचं ठिकाण गाठलं. तेव्हा 12 खासगी वाहनं आणि 10 ॲम्ब्युलन्समधून जखमी महिलांना तातडीनं दवाखान्यात नेण्यात आलं. काही महिलांना खेडच्या ग्रामीण रुग्णालयात तर काही महिलांना वेगवेगळ्या खासगी रुग्णालयात हलवण्यात आलं. खचाखच भरलेला टेम्पो पलटल्यानं मृतांचा आकडा मोठा असण्याची शक्यता वर्तवण्यात येत होती. त्यामुळे सगळीकडेच भीतीचं सावट पसरलं होतं. हा अपघात एवढा भीषण होता की काही महिलांचा जागीच मृत्यू झाला तर काही जणींना हॉस्पिटलमध्ये पोहोचण्याआधीच आपले प्राण गमवावे लागले. तातडीनं ग्रामस्थांनी घेतलेली धाव, उपलब्ध झालेल्या रुग्णवाहिका यामुळे बऱ्याच महिलांना वाचवण्यात यश आलं. पण अद्यापही काही जणींची प्रकृती गंभीर असल्यानं मृतांचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त केली जाते. पाईट पापळवाडी या 300-350 लोकसंख्या असलेल्या गावात राहणाऱ्या या महिला काळूबाई बचत गटाच्या सदस्य होत्या. या महिला एकमेकांच्या नातेवाईक तर काही जणी जिवलग मैत्रिणी. श्रावणातल्या तिसऱ्या सोमवारी कुंडेश्वराचं दर्शन घेण्याचं त्यांनी ठरवलं. दर्शनाला जाताना हौस म्हणून या महिलांनी एकसारख्या साड्या नेसायचं असंही ठरवलं होतं. पाईटमधल्या राजू किसन शिंदे पाटील या कापड व्यावसायिकाकडून या महिलांनी 50 पांढऱ्या साड्या खरेदी केल्या होत्या. साधारण आठवडाभरापूर्वीच त्यांनी ही खरेदी केली होती. या साड्यांवर हलकी डिझाईन होती. एकसारख्या साड्या नेसून आठवडाभरापासून तयारी करून या महिलांनी दर्शनाला जायचं प्लॅनिंग केलं होतं. पण दुर्दैवाने याच पांढऱ्या साड्यांमध्ये त्यांचे मृतदेह गुंडाळून त्यांच्याच गावात आले. गावातल्या महिलांच्या अपघाताची बातमी समजल्यानंतर पाईट पापळवाडी गावात शोककळा पसरली होती. गावात उत्स्फूर्तपणे बंद पाळण्यात आला. कित्येक घरांनी आपल्या चुली बंद ठेवल्या. एकामागोमाग एक महिलांचे मृतदेह गावात येत होते. अंत्यसंस्कारासाठी आलेल्या नातेवाईकांची गर्दी जमत होती आणि गावात ऐकू येत होता तो फक्त आक्रोश. या अपघातात शोभा ज्ञानेश्वर पापळ, सुमन काळूराम पापळ, शारदा रामदास चोरगे, मंदाबाई कानिफ दरेकर, संजाबाई कैलास दरेकर, मीराबाई संभाजी चोरगे, बायडाबाई ज्ञानेश्वर दरेकर, शकुंतला तानाजी चोरगे, पार्वताबाई दत्तू पापळ, पसाबाई प्रभू सावंत या 10 महिलांचा मृत्यू झाला. दुर्दैवाची गोष्ट म्हणजे संजीवनी दरेकर आणि बायडाबाई दरेकर या दोघी सख्या जावा आहेत, तर त्यांची चुलत भाऊजाई मंदाबाई दरेकर यांचाही मृत्यू झाला असून मनीषा दरेकर गंभीर जखमी आहेत. तर सुमन पापळ आणि शोभा पापळ या दोन सख्या जावांचाही या अपघातात मृत्यू झालाय. शोभा यांची मुलगी सिद्धी पापळ अपघातात गंभीर जखमी झाली आहे. एकाच अपघातात काही क्षणात झालेल्या या मृत्यूंमुळे दरेकर आणि पापळ कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. कित्येक कुटुंबांमधलं कुणीतरी मृत पावलंय तर कुणीतरी अजूनही मृत्यूशी झुंज देत आहे. या अपघातानंतर पोलिसांनी पिकअप टेम्पो चालक ऋषिकेश करंडे याच्यावर वेगवेगळ्या कलमांखाली गुन्हा दाखल केला असून रात्री उशिरा त्याला ताब्यात सुद्धा घेतलं. ज्यावेळी अपघात झाला तेव्हा ऋषिकेशनं पिकअपमधून उडी मारली आणि तो बचावला. सोबतच त्यानं आपल्या नातेवाईकांच्या मुलालाही सोबत आणलं होतं. तो ऋषिकेश जवळ पुढच्या बाजूला बसला होता. चढावरून टेम्पो मागे सरकला तेव्हा हा लहान मुलगाही टेम्पोच्या बाहेर फेकला गेला आणि सुदैवानं त्याचा जीव वाचला. रात्री चालक ऋषिकेशला पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्याचवेळी पाईट पापळवाडी गावात मृत 10 महिलांवर एकाच वेळी एकाच ठिकाणी अंत्यसंस्कार करण्यात आले. तेव्हा वातावरणात होती ती दुःखाची झालर आणि मृतांच्या नातेवाईकांचा आक्रोश. या भीषण अपघातानंतर जसं पाईट पापळवाडी गावातलं वातावरण तणावाचं झालं होतं, तसाच तणाव चांडोलीच्या ग्रामीण रुग्णालयात सुद्धा होता. 10ही महिलांचे मृतदेह इथं पोस्टमार्टमसाठी आणण्यात आले. एकीकडे गावात लोकांची, नातेवाईकांची फोनाफोनी सुरू होती. कोण जखमी झालंय, कोण मृत पावलंय याची माहिती विचारली जात होती. कुटुंबांना धीर दिला जात होता. तर दुसरीकडे रुग्णालयात पोस्टमार्टमसाठी अचानक 10 मृतदेह आल्यानं जास्तीचे कटर मागवून पोस्टमार्टमचं काम केलं जात होतं. साहजिकच डॉक्टरांवरचा ताणही वाढला होता. या अपघाताची वरिष्ठ पातळीवर सुद्धा दखल घेण्यात आली असून पंतप्रधान कार्यालयाकडून मृतांच्या नातेवाईकांना 2 लाख रुपये तर मुख्यमंत्री कार्यालयाकडून 4 लाखांची मदत मृतांच्या नातेवाईकांना जाहीर करण्यात आली आहे. जखमींना 50,000 रुपयांची मदत देण्यात येणार असून सर्व जखमींवर मोफत उपचार केले जातील अशी घोषणाही सरकारकडून करण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार सुद्धा या अपघातात जखमी झालेल्या रुग्णांची भेट घेणार आहेत.
अपघातानंतर पाईट पापळवाडी गावात शोककळा पसरली असून गावानं बंद पाळला आहे. फक्त अपघातात मृत किंवा जखमी झालेल्यांची कुटुंबच नाहीत तर गावकरीही धक्क्यातून सावरलेले नाहीत. त्यांच्या डोळ्यांसमोर दोनच दृश्य आहेत. पहिलं दृश्य या महिला पिकअपमध्ये बसून विठुरायाच्या नावाचा गजर करतानाचं आणि दुसरं दृश्य अपघाताची माहिती मिळाल्यावर अपघातस्थळी जाऊन पाहिलेलं, आजूबाजूला पडलेले आपल्याच गावातल्या महिलांचे मृतदेह, चपलांचा सामानाचा खच आणि फुटलेल्या बांगड्यांचे असंख्य तुकडे. आणि हे दृश्य आणखी भीषण करणारा नातेवाईकांचा आक्रोश.